हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझं नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत असं सुंदर असं चिकनचं सूप आणि भा भाजी. तर ती कशा प्रकारे बनवणार आहे ही मी तुमच्याशी थोडक्यात शेअर करणार आहे. तर मी प प्रथम चिकन छान असं धुवून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्या त्यानंतर हळद मीठ लावून थोडा वेळ त्या तसंच ठेवलेलं आहे. आणि आता आपण टाकणार आहोत म्हणजे हे करण्यासाठी शिजायला टाकणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मी तेल घातलेलं आहे आणि कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडासा खोबऱ्याचा खीस मी मिक्सर करून घेतलेला आहे. आणि हे आहे अद्रक लसूणची पेस्ट आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे आणि तीही घातली थोडीशी. तुम्ही पाहू शकता छान असा तिथला आपण परतून घेणार आहोत. आणि पहा तुम्ही चिकनलाही छान असा कलर आलेला आहे. मग त्यामध्ये टाकलेला आहे कांदा आणि हिरवी मिरचीचे काप आणि छान असं त्यांना परतून देणार आहोत. म्हणजे कांद्याला ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता छान असं मंद गॅसवर मी छान असं त्यां त्याला परतून घेतलेलं आहे. आणि परतून घेतल्याच्या नंतर छान असा कलर आणि हे पा चिकनलाही सुंदर कलर आलेला आहे. आणि हा मिठाचं आणि हळदीचं पाणी सुटलेलं आहे. आणि आता आपण तोपर्यंत आपली हे पण झालेलं आहे, कांदाही छान झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यामध्ये मी आता थोडासा खोबऱ्याचा खीस घातलेला आहे. आणि मी जास्त तेलकट नाही करणार, कारण जास्त तेलकट नाही आवडत माझ्या भैयाला. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी थोडंसं तेल घालून असं सुंदर असं म हे करून घेतलेलं आहे कांदा आणि ते त्याच्यात थोडेसे तीळ पण घातलेले आहेत आणि तीळ घातलेले आहेत. आणि नंतर वरून मी थोडासा दुसरा मसालाही घालणार आहे, कारण की जेणेकरून आपल्या सूपाला सूप बनवायचं आहे त्याला छान अशी टेस्ट येईल, ह्यासाठी मी याची प्रोसेस करायला लागलेली आहे. आणि नंतर तर आपल्याला भाजीमध्ये पण खोबरं आणि ते घालायचंच आहे, पण मी सूपाची टेस्ट अशी वेगळी येण्यासाठी हे टाकलेलं आहे. आणि हे पाहू शकता भरपूर सारी कोथिंबीर घातली आणि कोथिंबीर घातल्याच्या नंतर थोडंसं हलवून घेतलं छानपैकी, परतू परतू घेतलं. आणि नंतर मी छान असं त्याला होऊन दिल्याच्या नंतर नंतर मग आपण भाजी टाकणार म्हणजे चिकन टाकणार आहोत याच्यामध्ये. आहे पहा चिकनलाही सुंदर असं पाणी सुटलेलं आहे आणि छान मस्त असा फ्लेवर येणार आहे आता आपल्या चिकनच्या भाजीला आणि सूप सूपालासुद्धा. प्रथम आता हे कारण त्यांना सूप खायचं खायचं होतं, त्यासाठीच माझी ही रेसिपी चालू होती. आणि पाहू शकता तुम्ही छान असं मस्त त्याला हळूहळू घेतलेलं आहे. आणि आता मी घालणार आहे गरम पाणी.
गॅसवर गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि ती घालणार आहे. आता तुम्ही पाहू शकता सुंदर असा म्हणजे छान असं म मसाला म्हणजे घातलेला आहे मी वरून, की जेणेकरून सुपाला छान टेस्ट येईल ह्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता आता मस्त हलवून घेतलं, परत एक जीव करून घेतला, मसाला घातला ना आपण तो त्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता असा छान असा आपला आता किती सुंदर किती सुंदर असा हे आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि कलरही खूप सुंदर दिसत आहे. आणि आता आपण झाकण लावून मस्त एक दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत, कारण चिकनला जास्त वेळ लागत नाही शि शिजायला. दोन ते तीन शिट्ट्यामध्ये लगेच होऊन जातं. तर तुम्ही पाहू शकता छान अशी कोथिंबीर घातली वरून त्याच्यावर परत, आणि आता एक दोन शिट्ट्या काढून घेतल्या आणि आता आपली भाजी रेडी आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर असं त्याचा कलर आलेला आहे. आणि आता आपण करणार आहोत भाजी. तर भाजीला मी काळा मसालाच वापरते, कारण काळा मला काळीच भाजी आवडती, लाल भाजी आवडत नाही. आणि तुम्ही पाहू शकता मी ग्रेव्ही करून घेतलेली आहे. कांदा, लसूण, अद्रक आणि कांदाही भाजून घेतलेला आहे, लसूण सर्व काही, खोबरं आणि येसूर घातलेला आहे दोन चम्मच, कारण माझ्याकडे येसूर होता म्हणून मग मी दोन चम्मच येसूर घातलेला आहे. आणि प्रथम मी आता लसूण अद्रकची पेस्ट घातलेली आहे आणि लसूण अद्रकची पेस्ट घातली आणि तिला छान असं तिचा कच्चापणा जाऊपर्यंत चांगलं फेटून घेतलं. आणि फेटून घेतल्याच्या नंतर आपण हा मसाला घालणार आहोत, आपण जो मिक्सर केलेला. आणि मिक्सर केलेल्या मसाल्याचा आणि तोचा एक जीव होईपर्यंत आपण छान असा त्याचा कच्चापण जाईपर्यंत, म्हणजे तेल सु जोपर्यंत बाजूला होत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. सुंदर असा परतून झाल्याच्या म्हणजे झाल्या ना मसाला, आणि तोपर्यंत आपलं ते पण लसूण अद्रकची पेस्ट छान झालेली आहे. आणि आता आपण घातलेला आहे हा मसाला. आणि आता त्याच्यामध्ये आपण काळा मसाला आणि ते घालणार आहोत, म्हणजे कांदा लसूण आणि काळा काळा मसाला घरचा आणि थोडासा याचा मसाला की चिकनचा मसाला घालणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे छान अशी ग्रेव्ही करणार आहोत, अशी मस्त त्याला हळूहळू घेऊन छान असा मसाला एकदम सुंदर झाला पाहिजे, असा मस्त करून घेतलेला आहे.
वा, काय मस्त भारीच आलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता सुंदर असा आपला त्या भाजीचा मस्त मसाला झालेला आहे. आणि पण ह्या भाजीला थोडंसं कमी तेल म्हणतो, पण आपण थोडंसं तेल टाकल्याशिवाय बी भाजी छान दिसत नाही आणि छान आवडीनंही माणूस खात नाही. मी फक्त सुपामध्ये थोडीशी कमी टाकलं तेल आणि मग थोडंसं जास्त टाकलं, कारण मला मला असं आहे की भाजीवर जोपर्यंत तरी दिसत नाही तोपर्यंत मला खाऊसुद्धा वाटत नाही. मी तर चिकन खात नाही, कारण मला नाही आवडत चिकन. मी मटण खाते आणि ते पण जास्त नाही खात, कधीतरी एखाद्या दिवशी, कारण आमच्या घरात जास्त नाही आवडत, आम्ही कधीतरीच खातो. आणि हे पाहू शकता आता मी घरचा मसाला काळा घातलेला आहे आणि थोडंसं कांदा लसूण कांदा लसूण पण घातलेला आहे, कारण ती तिखट नसतो कांदा लसूण, फक्त की जेणेकरून वरती थोडंसं छान असा ते फ्लेवर येतो आणि जरा भाजीचा कलर बिलर चेंज होतो. आणि ती जी आपण तेल घातलेलं आहे ते वरती कांदा लसूण मसाला घातला का ते जरा वरती येतं, एवढंच आहे, असं काही नाही. कारण ऑलरेडी आपण कांदा लसूण तर स्वतः घरचं तर घालतोच. आणि आता हे शिजलेलं चिकन मी ह्यामध्ये घातलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सुंदर अशी आपली भाजी झालेली आहे, अशी मस्त. आता त्याला खळखळ खळखळ अशी उकळी देऊन देणार आहोत आणि नंतर कमी गॅसवर आणखीन थोडा वेळ होऊन द्यायची. इतका सुंदर कलर येतो आणि इतकी सुंदर कमी गॅसवर आपण जर भाजीला होऊन दिलं ना तर खूप सुंदर लागते खायला. त्याचे म्हणजे दोन गुणा जास्त त्याची टेस्ट आणखीन वेगळी होते जर मंद ग गॅसवर जर उकळून दिलं तर. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा हा कलर आलेला आहे ह्या भाजीचा. अशा प्रकारे आपली पूर्ण रेसिपी तयार झालेली आहे. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा की भाजी कशी झालेली आहे. बाय बाय, नेक्स्ट भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.